नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, अनुकंपा तत्वावरील शिक्षकांना टीईटी अनिवार्यतेबाबत मोठा निर्णय, आता काय होणार जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यात अनुकंपा तत्वावरील प्राथमिक शिक्षक नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी लागू करण्याचा निर्णय झालेला आहे. यामुळे अनुकंपा तत्वावर काम करत असलेल्या शिक्षकांना केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे सी टी ई टी किंवा शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी तीन वर्षात उत्तीर्ण व्हावे लागणार असून पात्रता न मिळवल्यास संबंधित उमेदवारांची सेवा समाप्त करण्यात येणार आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने N E C T E तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे पहिली ते आठवीच्या प्राथमिक शिक्षकांसाठी किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता निश्चित करत शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य केली आहे. त्यानुसार राज्य शासनाने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा आणि सहा मार्च दोन हजार तेरा शुद्धीपत्रक रोजीच्या निर्णयाद्वारे राज्यातील प्राथमिक शिक्षकांसाठी किमान व्यावसायिक पात्रता निश्चित केली. त्यात केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे सी टी ई टी किंवा शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य करण्यात आली. वीस जानेवारी दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्याबाबत घेतलेला निर्णय एन सी टी ईच्या निर्णयाशी विसंगत आहे. त्यामुळे अनुकंपा तत्वावरील नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर वीस जानेवारी दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील परिच्छेद तीन मधील शिक्षक पात्रता परीक्षा, केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून सवलत राहील हा मजकूर वगळण्यात येत असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्ती दिलेल्या वैयक्तिक मान्यता शालार्थ I D दिलेल्या शिक्षकांपैकी जे शिक्षक टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण झालेले नाहीत त्या शिक्षकांना ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी तीन वर्षाची मुदत देण्यात आली आहे. तर अनुकंपा तत्वावर संस्थांना नियुक्ती दिलेल्या पण शिक्षणाधिकारी विभाग शिक्षण उपसंचालक यांनी तास त्यास मान्यता किंवा शालार्थ I D दिलेले नाही अशा उमेदवारांनाही तीन वर्षात टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण होण्याच्या अटीवर अनुकंपा तत्वावर शालार्थ I D मान्यता द्यावी. तीन वर्षाच्या कालावधीनंतर टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण न झालेल्या उमेदवारांची सेवा समाप्त करावी. मात्र त्यांची नियुक्ती अनुकंपा तत्वावर झालेली असल्याने त्यांना इतर पदावर नियुक्ती देण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकरणाने करावी. संबंधित उमेदवारांची सेवा ज्येष्ठता प्र-, संबंधित प्रवर्गात अंतिम क्रमांकावर राहील असे नमूद करण्यात आले आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.